पाकिस्तानचा सैनिक समोर, हिंदुस्थानचा सैनिक इकडे, आणि खूप अशी धुमकचक्री मारली होती. त्याच्यात बरेचसे जवान त्याच्यामध्ये मारले गेले. आता हे जवान ज्यावेळेला लढत असतात, त्यावेळेला त्यांची मेंटॅलिटी अशी असते की त्यांना आई, बाप, भाऊ, बहीण, गाव, शिव, सासू, सासरे सगळ्यांचा विसर पडलेला असतो. फक्त त्यांना आठवतो आपला देश आणि दिसतो समोरचा सैनिक. आता ही अशी माणसं जेव्हा आपला जीव धोक्यात घालून लढत असतात, देशाचं रक्षण करतात, म्हणून तुम्ही आपण या ठिकाणी शाळेत जातो, सिनेमाला जातो, सर्कस पाहतो आणि फिरतो फिरतो, घर दार, फॅमिली असं सगळं काही जगतो. आणि म्हणून खरंच त्यांचे आभार तर मानलेच पाहिजे. त्याप्रमाणे ही जी माणसं असतात, जे बाउंड्रीवर लढतात, त्या माणसांचा शासन, प्रशासन, समाज या सगळ्या गोष्टीपासून संबंध तुटलेला असतो. आणि म्हणून या लोकांचे जे काही प्रशासकीय स्तरावरचे प्रश्न असतात, ते खूप त्रासदायक ठरलेले आहेत. आणि म्हणून अशासाठी आम्ही कलेक्टरला बोलवतो, प्रांताधिकाऱ्याला बोलवतो. त्यांना का बोलवतो? सरकारने त्यांना काही अधिकार देऊन ठेवले की तुम्ही यांचे प्रश्न ऐकून घ्या आणि सोडवा, कारण यांना थोडीफार कायद्याची माहिती पण असते. पण बऱ्याचदा काय होतं, ही माणसं let go करतात. आज कलेक्टर साहेब आले, थांबलं पाहिजे होतं, प्रांत साहेब आले, त्यांनी थांबलं पाहिजे होतं. मला असं म्हणाले की शहीदांना अभिवादन करून पुरेसं ठरत नाही. त्यांनी त्यांचं कर्तव्य बजावलं सीमेवर. आता आम्ही आमचं कर्तव्य बजावलं पाहिजे या ठिकाणी कार्यालयामध्ये. आणि त्या त्या त्यांच्या काही अडचणी असतील, अशा काही विशेष अडचणी नसत्या की त्यांचं सोल्युशन रशिया, चीन, पाकिस्तान किंवा अमेरिकामध्ये होतं. ते सगळं सोल्युशन या टेबलावर असतं. कलेक्टरला खूप चांगले पॉवर दिले आहेत सरकारने, पण मला असं वाटतं की हे अधिकारी वर्ग फारसे गांभीर्याने पाहत नाही आणि खेदाची गोष्ट आहे. आणि म्हणून माझ्यासारखा माणूस बोलतो, जो सैनिक आणि सरकारमधला दुवा आहे. आता माझ्याकडे असे बरेच प्रश्न आले असतात, जसे पाचोऱ्याचा एक सैनिक आहे, माजी सैनिक, आता बँकेत अधिकारी आहेत, त्यांच्याकडे जमिनीचा प्रॉब्लेम होता. त्यांना ना PSI response देत, ना तहसीलदार रिस्पॉन्स देत, ना प्रांत रिस्पॉन्स देत. काय करावं अशा माणसानं? एक तर त्यांनी आयुष्याची 15 वर्ष त्या सीमेवर घालवली ना, आता पुढील त्या 10-12 वर्ष जी काही आहेत ते पुण्याला राहतात. आणि म्हणून अशा ठिकाणी आपण त्यांना प्रेशराईज केलं पाहिजे. तुम्ही नुसतं मला नमस्कार करून चालणार नाही. आम्ही या ठिकाणी आल्यावर, गावावर आल्यावर, रिटायर झाल्यावर आमची पोटाची खळगी भरली पाहिजे, आमचं सामाजिक स्वास्थ्य टिकलं पाहिजे. यासाठी अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी आपल्या अधिकाराचा वापर केला पाहिजे. दुसरे केस आहे माझ्याकडे, इंदू परवा तालुका, रमेश देवराम पाटील. कधीपासून यांचे क्लेम आहे की त्यांचा मुलगा आणि शहीद झाला म्हणून त्यांना ती जमीन इनाम म्हणून दिली गेली पाहिजे. का माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये जमीन उपलब्ध नाही का? खूप जमीन आहे.
खूप जमीन आहे. अशी अनेक ठिकाणी जमीन अनेक लोक हडप करत असतात. माझ्या जळगाव शहरामध्ये कोर्टासमोरची शाहूनगर जमीन हडप केली, आमच्या दीपक गुप्ताने प्रकरण काढलं आणि ते प्रकरण आता कलेक्टरच्या आणि प्रांताच्या, न्यायालयाच्या, एसपीच्या आणि महानगरपालिका टेबलावर आहे. पण ही माणसं पाहत नाही. का पाहत नाही? मला संशय येतो, मला संशय येतो, कदाचित ही माणसं त्या गुन्हेगारांच्या सोबत तर सामील नसतील. आणि म्हणून मी असं म्हणतो, अधिकाऱ्यांना तुम्ही काय चोऱ्या माऱ्या, फ्रॉड, अपार, लाच लुचपत, रेती, माती, अन्नधान्य चोऱ्या करतात, आम्ही लक्ष देत नाही. का देत नाही? ठीक आहे, यांना चोरी करण्याचा अधिकार दिलेला आहे सरकारने, पण किमान ज्या खुर्चीवर बसल्या ती कामं तर केली पाहिजे. आणि म्हणून मी नेहमी सांगतो, अधिकाऱ्यांना तुम्ही कामं करा आणि जर होत नसेल तर घरी जा, पण आम्हाला नुसती अशी पोकळ आश्वासनं देणं हे सर्वस्वी चुकीचं आहे. आणि आम्ही कारगिलचा इतिहास सांगतो, आम्ही बांगलादेशच्या 71च्या लढाईचा इतिहास सांगतो. हा इतिहास करमणूक होऊ नये, ही प्रेरणा असावी. जो माणूस लढलेला आहे त्या माणसासाठी माझं शासन आणि प्रशासन राबलं पाहिजे. आणि जर राबत नसेल तर आम्ही सैनिकांनी एकत्र आलं पाहिजे. म्हणून आता सैनिकांसाठी सैनिक समाज पार्टी तशी तयार झालेली आहे आणि चांगला प्लॅटफॉर्म आहे. आणि म्हणून तुम्ही इतर लोकांनी, इतर पक्ष असतील जे काय असतील, कोणी काँग्रेस, राष्ट्रवादी, बीजेपी, शिवसेना वगैरे चोरांचा, पण एक सैनिक समाज पार्टी तुमच्यासाठी आता तयार झालेली आहे. तुम्ही या प्लॅटफॉर्मशी जुळलं पाहिजे. आणि जळगाव जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारे काम करते ईश्वर मोरे. कारण त्याचं कारण असं आहे की आम्ही इतर आयरा गैरांना, लुटारूंना, लबाडांना, लुच्च्या पडण्यांना मतदान करतो, ते आमच्याकडे लक्ष देत नाही, त्यांना अक्कल नाही. सांगा मला, या पालकमंत्री गुलाबरावला काय अक्कल आहे सैनिकांचं काय कल्याण करायचं? सांगा, त्या गिरीश महाजनला काय अक्कल आहे? त्या सुरेश भोईला काय अक्कल आहे? अशी बिनअक्कलीची माणसं आणि त्यांच्या आपण नमस्कार करतो. नाही, आता तुम्ही सैनिक समाज पार्टी जोडून घेतलं पाहिजे. ज्या सैनिक समाज पार्टीमध्ये खूप उच्चवर्गीय अधिकारी आहेत, जसे आमचे ॲडव्होकेट शिवाजीराव ढमाले आहेत, ईश्वर मोरे आहेत, मोठे वकील मंडळी आहेत, काही मोठे अधिकार पदावर नियुक्त झाले आहेत, त्यांनी निवृत्तीनंतर खूप मोठे कोर्सेस केलेत, आपले व्यवसाय चालवतात. आणि म्हणून माझं असं अपील आहे, सैनिकांनो, तुम्हाला तुमचा अधिकार जर मिळवून घ्यायचा असेल तर तुम्हाला या प्लॅटफॉर्मवर येणं आवश्यक आहे. आणि ज्या लोकांनी तुमची दखल घेतली त्यांच्यासोबत राहणं तुम्हाला आवश्यक आहे. राजकीय माणसं तुम्हाला झुलवत ठेवतील आणि अशी झुलवणारी बदमाश राजकीय माणसांना तुम्ही टाळलं पाहिजे. तुमचे कोणाचा पती असेल, कोणाचा भाऊ असेल, कोणाचा मुलगा असेल, कोणाचा जवळ असेल, जर तुम्ही बलिदान करणाऱ्यांचे नातेवाईक आहात तर तेवढीच हिंमत तुमच्यामध्ये असली पाहिजे लढण्याची. माझ्या कुटुंबामध्ये जवळचा माणूस माझा सख्खा चुलत भाऊ अनेक या ठिकाणी शहीद झाला तरी माझे चुलत भाऊ या ठिकाणी फिरतात. मागच्या वेळेला पण मी बोललो होतो, कासार साहेब होते त्यावेळेला, ही माणसं का बरं कामं करत नाही? का करत नाही?
त्यासाठी आम्हाला आमचा प्रेशर निर्माण केला पाहिजे आणि हा प्रेशर आता आमची सैनिक समाज पार्टी करते आहे. तुम्ही लोक एकत्र आले पाहिजे. आम्ही एकत्र आल्यानंतर आम्ही कोणी स्वागत करावं, कोणी सत्कार करावं, कोणी हे करावं, not expected. आम्हाला आमच्या हक्काचं रक्षण झालं पाहिजे. यासाठी माया बहिणी, ताई, माई, अक्का, काका, चुलता, भाऊ, जवाई, आई सगळ्या लोकांनी या ठिकाणी आलं पाहिजे आणि ईश्वर मोरेच्या माध्यमातून ही कामं केली पाहिजे. ईश्वर मोरे एकटे नाही, अख्खा महाराष्ट्र तुमच्या सोबत आहे. आम्ही जे सैनिक नाही ते सुद्धा तुमच्या सोबत आहेत आणि म्हणून आमची भाषा अशी कडक आहे. त्याचं कारण आहे, जे खरं आहे, जे कायदा आहे ते आजच द्या, खोटं बोलू नका. जर समजा अर्ज केला असेल कोणी माजी सैनिकांनी किंवा सैनिकांच्या माता पित्यांनी, त्याच दिवशी रिग्रेट करा की तुमचं काम होणार नाही. पण असं झुलवत ठेवणं हे योग्य नाही असं मला दिसतं. महसूलचा अभ्यास, कायद्याचा अभ्यास फक्त कलेक्टरला आहे, फक्त प्रांताला आहे असं नाही आहे. समाजामध्ये खूप लोक अभ्यासू आहेत आणि त्यांना या गोष्टीचं ज्ञान आहे आणि म्हणून आम्ही ही भाषा वापरत असतो. जर कलेक्टर या ठिकाणी थांबले असते, ते प्रांत कासार या ठिकाणी.